आल्या व आल्या सगळ्या जणी. नाही व शांताबाई, गंगा राहिली नाही येवाची, आलीच तर नाही अजून हे. अमाय हो गड्या, गंगा येवाची आहे, पाहून घ्या गड्या, असं राहते मग. एक येते ना एक नाही येत. आता सगळ्या जणी आल्या तर ते गंगा येवाची आहे, आता तिचीच वाट पाहा लागन इथं उभं राहून अर्धा घंटा. तोपर्यंत डब्यातलं जेवणही थंड होऊन जाईल, काही मजा बी नाही येणार. आपण काय फक्त तिथं जेवण करून येऊनच जाऊ काय, थोडंसं काही मस्त गंमत मजा करू तरीच मस्त येऊ मग घरी मस्त आरामानं. तेव्हाच तर असं वाटन आपल्याला पार्टी केल्यावानी, तर मग इकून आपण लवकर गेलो पाहिजे, तेव्हा तर लवकर येणं होईन. मग काय करतं मग शांताबाई, आता नाही आली ते तर चला, नाही तर आपणच जाऊ, राहू द्या तिले. अमाय नाही हो कमला, असं कसं व, राहू द्या तिले, इन थे इन पाहू थोडीशी पंधरा मिनिट वाट, इनच थे. हो माय, वाट पहा बापा तिची, इनच थे, तिला घेऊनच जाऊ, नाही तर बस बापा आपण तिकून पार्टी करून आलो का आपली पार्टीच काढून टाकन मग ते झगडा करन, झगडाले तर माहित आहे ना ते मग कशी आहे तर. <laughs> हो विमला ताई बरोबर बोलल्या तुम्ही, आपली पार्टीच काढून टाकते मग ते तिकून आलो आपण का झगडू झगडू असं व माय तसं व माय न तुम्ही माझ्यासाठी थांबला नाही व माय न असं न तसं. <laughs> जेवढी आपण पार्टी मध्ये मजा केली तेवढी पार झगड्यामध्ये ते आपल्या घोयसन आपल्याले. <laughs> हो ना, म्हणून म्हणतो वाट पाहू बापा तिची, इनच थे. काय काय आणलं व डब्यामध्ये सांगा तर, कोण कोण काय काय आणलं तर. अमाय कशी व कमला तू, आता इथंच सांगू काय आम्ही कोण कोण काय काय आणलं तर. वावरात जाऊ आणि तिथंच दिसन मग आपल्याला डब्बे खोलू ना, आणि तेव्हा सांगू मग एकीमेकीले कोण कोण काय काय आणलं तर. आणि सांगाच काय लागते, डब्बे खोलले म्हणजे दिसतेच, डोळ्यानंच पाहून घेऊ. चाल रे चाल रे कृष्णा, पट पट चालल्या जाईन ना थ्या, थांबणार नाही आपल्यासाठी, चाल पट पट. हा थेप्पा येऊन राहिली, थेप्पा आत्ता येऊन राहिली ते गंगा. अमाय बाई गंगा लवकरच आली व बापा तू तर. माय बाई हो का शांताबाई, मी लवकरच आली काय? अन पाय व बापा मी किती घाई करत होती का मलेच उशीर झाला बापा. तुम्ही सगळे आले असं चालल्या बी जाण, माझ्यासाठी थांबणार नाही, मलेच उशीर झाला आलं असं मला वाटत होतं. काय व बापा गंगा एवढा उशीर लावा लागते? माय शांताबाई आता उशीरही म्हणून राहिली, आताच तर तू म्हणली ना मले लवकर आली आणि आता उशीर लागते असेही म्हणून राहिली काय? एका इकडून बोल बा काय बोलायचं आहे तर. किती वेळचं येऊन उभा हवं गंगा आम्ही इथं, तूच वाट पाहून राहिलो, अर्धा घंटा झाला तूही वाट पाहून राहिलो, एवढा उशीर काय करत होती घरी? अहो माय भाजी पोळी बनवायची होती ना. माय बाई गंगा तू ना बनवली काय व भाजी पोळी? मग काय तर शांताबाई, मी नाही तर कोण बनवंत? माय गंगा सून आली ना घरी, सून नाही बनवत काय? अ, करते व विमलाताई, ते बी करते मी बी करतो. आता तिनं कपडे न भांडे घासले, मी स्वयंपाक करून घेतला. अमाय बाई हो काय व गंगा, चांगलं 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 नाही तर काय बापा, चांगलंच. हा चला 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 मग आता पट पट.
तू कायले आला रे कृष्णा? कृष्णा तू कायले आला? तुला मला पाळलं होतं ना बटा त्या दिवशी, कायले आला आज तू अजून? जाय ना व तिकडे, कायले दिमाग खराब करत, जाय ना तिकडे. मी माझ्या आजी संग आलो, तुला काय झालं? तू कायले आली मग? मी माझ्या आई संग आली. जा ना तर मग, जाय ना तू आई संग, जा तू आईचा हात पकडून जा. इथं कायले थांबली? वय तिकडे, डुकऱ्या तोंडाचं, सल्ल्या तोंडाचं, पांढरा कबूतर. तू पिकोली, तू डुक्कर. थांबून जा, एक भुक्की देतो चांगली तू या पाठीवर, कशी इतरत तू तर. मार बरं, मार बरं रे, मार बरं मले. नाव सांगून दे माझ्या जवळ कसं मारत मले तर. घे घे बटा, जाय बरं, सांग बरं आता तू या जवळ नाव सांगतो तो. आई, आई वा, मला या कृष्णानं मारलं. आई, या कृष्णानं मारलं मला. हा, ये लवकर इकडे, तिकडे काय थांबली? ये लवकर. रोनाच राह त्या पोट्टीचा बी. इले म्हटलंच होतं घरी जाय व बाबा संग, नाही चालली मांग मांग. मग कृष्णानं मारलं ना, असं केलं ना, तसं केलं, तू काय थांबली तिथं? चले लवकर इकडे धावत धावत. किती चांगलं वाटून राहिलं हो, नाही काय? मस्त खुल्या आभाळाच्या खाली बसून ना जेवाले एकदम मस्त वाटते. हाव ना शांताबाई, पाय बरं किती चांगलं वाटून राहिलं, एकदम अशी खुशी भेटली म्हणाले. घरात तर आपण जेवतोच जेवतो, कधी कधी बाहेर बी जेवून पाहाव मस्त आपल्या वातावरणामध्ये. खोला ना व, खोला ना डब्बे, काय काय आणलं तर दिसू तर द्या बापा, गोष्टी मग करू खाता खाता. हा आता माय इले तर खावाचीच पडली आहे. काय काय आणलं डब्यात ना, काय काय आणलं डब्यात. धीर ठेव ना थोडासा, धीर ठेव ना. दिसनच दिसन काय सगळं एकीमेकीच आपण शेअर करून खाऊ, एकटा एकटा नाही खाऊ. हाव ना व शांताबाई, धीर तर आहेच बापा, पण आता गोष्टी केल्यापेक्षा खोला ना डब्बे पटपट. हाव हाव खोला खोला डब्बे, काय काय आणलं कोण कोण तर दिसू द्या. खोला बरं पट पट डब्बे आणि जेवा मस्त. हे कायले माया बोलण्यावर बोलते लेकाची. खोला हाव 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 हाव, मोठी हुशारी मारून राहिली तर शाईने तोंडाची. आ हाव गंगा, पुष्पाले काऊन नाही घेऊन आली? तिला जरासं बरं वाटलं असतं. म्हणलं होतं व शांताबाई, म्या म्हणलं होतं तिले चाल म्हणून, नाही म्हणे ते. ते म्हणे का आता तुम्ही तुम्ही मोठ्या मोठ्या आहे तर तुम्हीच जा, मी कायले मधात येऊ तुमच्या, अशी म्हणत होती बापा. जाय म्हणलं मग नको येऊ आमच्या मधात, राय तू घरी, असं म्हणलं म्या मग. अमाय गंगा, असं तोंडावर बोलली काय हो तू? नाही ना हो शांताबाई, मी बोलली नाही तोंडावर, मी माझ्या मनात म्हणली तशी. <laughs> गंगा मनातलंही सांगतं काय मग? तुला मनात काय म्हणलं तेही आम्हाला सांगतं. <laughs> मग काय होते तर माझ्या मनात आलं तसं, नको येऊ बापा, नाही येत म्हणून मी तुम्हाला बी सांगून दिलं तसं. मग काय होते सांगलं तर तुम्हाला सांगलं ना का तिला थोडी सांगलं? हा बरं बरं, खोला मग आता डब्बे. अं, शांताबाई, गौरीले काऊन नाही घेऊन आली तू? आ, ते काय आणू व विमला ताई तिले राहू दे म्हणलं, नाही आणलं मी तिले. अं, खोला मग आता डब्बे.
घ्या मग देवाचं नाव आणि करा जेवायला सुरुवात. माये भाऊ आणि माया बहिणी तुम्ही या आमच्या सोबत डबा पार्टी कराले. डबा नाही आणला तरी चालेल हा, जेवण करायला या आमच्या डब्यामध्ये. हा लवकर या हा. चला मग आता आम्ही मस्त जेवण करतो आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा गड्या आणि लाईक बी करत जा आवडला तर. हाय ना. काय आणली व शांताबाई, दे ना मले बी.
हाव इले चमचीले दे पहिले, काय आणली तू ना तर शांताबाई, इले दे पहिले.
अमाय बाई शांताबाई ताक बी आणले. हाव ना विमला ताई, मले ताक तर पहिले आवडते बापा, जेवणासंग मले ताक पाहिजेच बापा, तसं मला चांगलं नाही वाटत जेवण.
हो हो बापा शांताबाई, म्हणून तर आहेस तू अशी फुगली मुगली मोक्ष, मस्त ताक दही खाऊ खाऊ फुगली तू नाही का व शांताबाई?
<laughs> काय व गंगा तूही बरीच बोलत बापा, ताक दही खाऊ खाऊ कायले फुगली मी, मी लहानपणाचीच हाव अशी फुगली फुगली.
गंगा मग तू काऊन नाही खात हो ताक दही? हा तू बी खाय ना मस्त ताक दही आणि तू बी फुग शांताबाई वाणी. खातो ना व पार्वती, मी बी तर खातो, पण मी फुगतच नाही काऊन तो.
गंगा तुला सांगू काय कशी फुगशीन तू तर, मस्त आयडिया आहे मायापाशी एक, ऐकशीन तू तर.
सांग ना शांताबाई, सांग ना काय आयडिया आहे सांग.
<laughs> हे पाय रामलाल भावले म्हणजो ते राहते का नाही आपलं सायकलीमध्ये हवा भराचं पंप, त्यांना हवा मारून मागजो रामलाल भावले आणि फुगून जाजो तू रातोरात. हो. <laughs> शांताबाई एकदम बरोबर बोलली वा, असंच करजो वा गंगा, असंच करजो, मस्त हवा भरून घेजो अंगामध्ये आणि फुगजो मस्त, लय फुगाचा शौक आहे तुले तर.
जावो बापा, कायच काहीच बोलता तुम्ही बी, हट.
कायचं काय कायले वा गंगा, खरं तेच बोलून राहिली ना मी, असंच करजो तुले फुगाचा हाय तर. हो.
आणि हवा शांताबाई, तू ना असंच केली होती काय? रामदास भाऊले हवा भरून मागली होती काय म्हणून फुगली काय तू? मला सांगून राहिली तर.
<laughs> मला गरजच नाही पडली गंगा रामदास भाऊले हवा भरून मागाची, मी पहिल्याचीच फुगली आहो, तुले गरज आहे, तू आहे का नाही अशी तर फुगून पाहिजे ना तुले, तर म्हणजो रामलाल भाऊले हवा मारून द्या, हवा भरून द्या म्हणून, आणि फुगून जाजो.
जाय वो बापा शांताबाई, तुझ्या संग तर काहीच बोलणं परवडत नाही बापा.
नको बोलू मग, जेव.
गौरी गौरी.
काय म्हणता गोल्याजी, बोला ना, बोला तिथूनच.
नाही इकडे ये.
हा तर मा हे गोल्याजी बी गाडीच त्रास देते बापा, इकडे ये ना इकडे ये. हा बोला काय झालं?
ये ना इकडेच ये ना, जवळ ये ना जराशी.
हट बापा, जवळ ये ना दूर ये. हा बोला.
डोळे बंद कर पहिले, मग बोलतो.
बोला ना गडे आता गोल्याजी, काय तुम्ही बी डोळे बंद कर ना, हे बंद कर ना, ते बंद कर, काम आहे ना पडले, बोला पटकन काय आहे तर.
कर ना कर ना, बंद कर ना डोळे, मी तुझ्यासाठी काहीतरी आणलं ना, कर बंद कर डोळे बंद कर.
काय आणलं दाखवा ना, ड्रेस आणला काय का साडी आणली दाखवा तर.
पहिले डोळे बंद कर.
बरं बापा करतो.
उघडू?
हा उघड.
आ, गुलाबाचं फुल. मोठे डोळे बंद कर आणि मग दाखवतो. गुलाबाचं फुल आणलं तुम्ही? मला वाटलं का आणली बापा साडी, नेकलेस, सँडल नाही तर ड्रेस. गुलाबाचं फुल आणलं.
Happy Valentine day Gauri.
अमाय बाई गोलेजी, व्हॅलेंटाईन डे आहे काय हो आज?
हा मग म्हणून तर आणलं मी तुझ्यासाठी गुलाबाचं फूल.
गोलेजी तुम्हाला बी हॅपी व्हॅलेंटाईन डे.
झाली खुश झाली?
हो गोलेजी, एकदम खुशी झाली मला तर. तुम्ही माझ्यासाठी गुलाबाचं फुल आणलं. अरे बापरे, मला तर आठवण बी नाही होतं कायचं व्हॅलेंटाईन डे आहे का काय आहे. आणि तुम्हाला बरी आठवण राहते बापा.
ठेवा लागते आठवण, ठेवा लागते. अरे पुष्पा काय करून राहिली?
काही नाही, काम करून राहिले माये. काऊन, काही पाहिजे का तुम्हाला?
नाही काही नाही पाहिजे मले. मी आज तुझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलं बाबा.
माय बाई, मायासाठी आणि गिफ्ट आणि तुम्ही? माय बाई, कुठून सूर्य निघाला बापा आज? कधी तर नाही आणलं हो बापा मायासाठी तुम्ही गिफ्ट.
बोलली काय लग्न झाल्यावर पहिल्या वर्षी कोण आणलं होतं गिफ्ट? भुलली का चार पाच वर्षामध्ये? हा
काय माहित बाबा, भुलली असन मी, मला तर काही आठवत नाही तुम्ही काय आणलं होतं ना काय नाही तर.
अशाच तर राहता, अशाच राहता तुम्ही बायका. आम्ही नवरे काही बी करो ना तुमच्यासाठी तर तुम्ही भुलूनच जाता. फक्त तुमचं याद राहते तुम्हाला, आमचं तर भुलूनच जाता आणि म्हणता काय करते नवरा आमच्यासाठी. अशा तर राहता तुम्ही बायका.
हो राहू द्या, एखाद्या दिवशी नवख्याचं करता तर केलं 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 करता. आणि बरं सोडा ते गोष्ट. काय आणलं तुम्ही आज माझ्यासाठी बापा? काय गिफ्ट आणलं तुम्ही? दाखवा तर, द्या ना.
Pushpa happy Valentine day.
<laughs> माय बाई कृष्णाचे बाबा तुम्ही हॅपी व्हॅलेंटाईन डे. अरे बापरे, गुलाबाचं फुल. माय बाई.
याच्यात एवढं आश्चर्य करण्याचं काय कारण आहे पुष्पा? आणू नाही शकत मी तुझ्यासाठी गुलाबाचं फुल? आज व्हॅलेंटाईन डे आहे म्हणून म्हटलं तुझ्यासाठी आणावं गुलाबाचं फुल, तर तू हसतं काहून?
<laughs> नाही हो कृष्णाचे बाबा, तसं नाही आहे. आणू शकता तुम्ही गुलाबाचं फुल, पण कधी तर नाही आणलं हो तुम्ही व्हॅलेंटाईन डे ला गुलाबाचं फुल. आज कसं काय तुम्हाला आठवण आली बाबा?
आली आता आठवण आली तर आणलं तुझ्यासाठी गुलाबाचं फुल, घे ना मग. आणि हॅपी व्हॅलेंटाईन डे.
तुम्हाला बी कृष्णाचे बाबा हॅपी व्हॅलेंटाईन डे.
अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द से महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे न रहे। मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका न पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के खून कहे। मैं मिल जावां गुल बन के, मैं खिल जावां, इतनी सी है दिल की आरज़ू।